आज मुंबईमध्ये सुरेश उर्फ भैया जोशी ह्यांनी जे घाटकोपरमध्ये विधान केलं की मुंबईमध्ये राहणाऱ्या माणसाला मराठी आलंच पाहिजे असं काही गरज नाही, आवश्यकता नाही. घाटकोपरची भाषा ही मराठी भाषा नाही, ती आमची गुजराती भाषा आहे. गिरगावचा त्यांनी उल्लेख केला, ही सगळी क्लिप मी ऐकली. याच्या पाठीमागं एक अतिशय कुटील असा डाव आहे. भविष्यातली येणारी महानगरपालिकेची निवडणूक, ही निवडणूक वेगवेगळ्या जातीमध्ये अशा पद्धतीनं विभाजन व्हावं, विभागणी व्हावी आणि आपल्याला ती जिंकता यावी, हा त्याच्या पाठीमागचा डाव आहे. आत्ताच आम्ही आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हुतात्मा चौकामध्ये जाऊन या मुंबईकरता ज्या 106 हुतात्म्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना आम्ही अभिवादन करून आलो. आणि तिथे मी बोललो ते तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की मुंबई ही महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्र आणि मुंबई हा मराठी माणसाचा आहे, परंतु मुंबई ही समस्त मुंबईवासियांची आई आहे. आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या जरी भाषेमध्ये सगळे लोक असलो तरी सुद्धा आमची सर्वांची मुंबई ही आई आहे. आणि म्हणून सत्तेकरता या आईपासून वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या भाषेच्या लोकांना बाजूला करणं आणि ह्यांना मुंबई महानगरपालिकेची सत्ता हस्तगत करून मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे.